नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी, गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आंबट तिखट अशा बनणाऱ्या गव्हाच्या पिठापासून पुऱ्या. नेहमी नेहमी साध्या पुऱ्या खाऊन कंटाळल्या असाल तर एकदा अशा प्रकारे पुरी बनवून बघा, खूप मस्त वाटते खायला. नेहमी नेहमी अशाच प्रकारे बनवाल तुम्ही. तर त्यासाठी काय करायचं, एका भांड्यामध्ये 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चम्मच बेसन टाकलेला. बेसन ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल टाका, नाही तर स्किप पण करू शकता. नंतर अद्रक, लसूण आणि मिरचीचा पेस्ट तयार करून घेतलेला होता, तो टाकला मी 2 टेबलस्पून आणि 1 टेबलस्पून तीळ असते ना व्हाईटवाली, ती टाकली आणि थोडासा अजवाईन हातावर असं मॅश करायचं, मस्तपैकी फ्लेवर येतो छान त्यापैकी ते टाकायचं आणि पाऊण चमचा हळद, काळं मीठ, धनिया मसाला, जिरा मसाला, थोडंसं तिखट, साधं मीठ आणि जिरं टाकून थोडं कोथिंबीर घालायचं आणि गरम ऑइल टाकायचं, ज्याने आणखी खायला मस्त क्रंची टाईपचं वाटतात. आणि दही अर्धा कपच्या जवळपास टाकला आहे मी. इथे थोडं कमी होतं, नंतर आणखी 2 टेबलस्पून दही मी ॲड केलं त्याच्यामध्ये. असं पूर्ण अर्धा कप दही घालायचं, खट्टवाल टाकायचं, म्हणजे आणखी छान वाटते खायला. आणि हे सर्व आता मिश्रण एकत्र करायचं आणि गरजेनुसार पाणी घालून त्याचा आपल्याला सॉफ्ट डो असा तयार करून घ्यायचा आहे. जसा पुऱ्यासाठी बनवतो आपण नेहमी तसा डो तयार करून घ्यायचा आहे. वरची लेअर थोडीशी कडक न यायची यासाठी मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि छानपैकी याला मळून घ्यायचं आणि 10 मिनटं झाकून रेस्ट करायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवून द्यायचं, म्हणजे तेल पण छानपैकी गरम होऊन जाते. बघा, झाकून ठेवून द्यायचं असं. नंतर 10 मिनटानंतर छोटे छोटे पुरीच्या आकारामध्ये गोळे घ्यायचे आणि एक तर तुम्ही पिठाने पण लाटू शकता, पीठ टाकून, किंवा तेल असं लावायचं कोरपटाला आणि लाटून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये मस्तपैकी फुगतपर्यंत पुरीला तयार करून घ्यायचं. बघा किती छानपैकी फुगलेलं आहे मस्त. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तयार करायच्या. तेलाने पण छान बनतात म्हणा, तेल लावून पुऱ्या लाटल्या तर. आणि जो पीठ असते ना आपल्या गव्हाचं, त्याने पण आपण पुऱ्या लाटून घेतल्या त्याच्याने पण छान होते खायला. तुम्ही एक साध्या पण अशा पण खाल्ल्या तरी खायला छान वाटतात आणि चटणीसोबत भाजीसोबतही खायला खूप मस्त वाटतात. मी अशाही खाल्ल्या 2-3 आणि भाजीसोबतही खाल्ल्या, खूप मस्त झालेल्या आहे. कशी वाटली तुम्हाला आजची recipe? बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.